यंदाचा नवरात्रोत्सव 10 दिवस, कधी सुरू होणार नवरात्री? ऐका घटस्थापनेचा मुहूर्त आणि मान्यता. गणेशोत्सवानंतर नवरात्रीचे वेध लागतात. यंदाचा नवरात्रोत्सव 10 दिवस असल्याचे म्हटले जात आहे. जाणून घेऊया शुभ मुहूर्त, महात्म्य आणि काही मान्यता. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जगदंबे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये वैविध्यपूर्ण उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. संपूर्ण मराठी वर्षात विविध पद्धतीची नवरात्र साजरी केली जातात. याची सुरुवात चैत्र महिन्यात चैत्र नवरात्र, श्रीराम नवरात्र यांनी होते. मराठी वर्षात अनेक नवरात्री साजरी केली जात असली तरी शारदीय नवरात्रोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा सन 2024मध्ये नवरात्रोत्सव 10 दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. सन 2024मध्ये घटस्थापना कधी आहे, दसरा विजय मुहूर्त कधी आहे जाणून घेऊया. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. यानंतर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंददीप प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्राला शारदीय म्हणण्याचे कारण म्हणजे हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. भारतामध्ये सर्वत्र ह्या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे कमी अधिक स्वरूपात पूजन उपासना केली जाते. या कालावधीत पावसाळा बहुतेक संपलेला असतो. शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेली असतात. अशा नैसर्गिक वातावरणात नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. अखंड नंददीप, दररोज झेंडूच्या फुलांची माळ, देवीपुढे सप्तशतीचा पाठ अशा प्रकारे शारदीय नवरात्री व्रत केले जाते. यंदा शारदीय नवरात्रीतील घटस्थापना कधी आहे? कोणतेही नवरात्र हे साधारणपणे 9 दिवसांचे असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते 8 दिवसाचे किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसांचे असू शकते. यंदाचा नवरात्रोत्सव 10 दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्रारंभ होत आहे. 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी भाद्रपद अमावस्या समाप्त होत असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जाते.
विजयादशमीला दसरा विजय मुहूर्त कधी आहे? 9 दिवस नवरात्र साजरा केल्यानंतर शनिवार 12 ऑक्टोबर 2024 रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी नवरात्रोत्स्थापना, सरस्वती विसर्जन तसेच सकाळी विजय मुहूर्ताच्या आधी महानवमी पूजा करण्यात येणार आहे. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, 9 दुर्गांना समर्पित आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.